महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षार्थी तसेच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी के सागर सरांच्या दीर्घ अनुभवातून व व्यासंगातून साकारलेला परिपूर्ण संदर्भ. महाराष्ट्रातील समाजसुधारक, साहित्यिक, भारतीय विचारवंत व अन्य महनीय व्यक्ती या संदर्भाची नव्यानेच लिहिलेली अंतर्बाह्य, सुधारित, विस्तारित व अद्ययावत 37वी आवृत्ती. महाराष्ट्र राज्य शिक्षण संचालनालयाने उत्तम पुस्तक म्हणून शिफारस केलेला संदर्भ. 133 थोर महापुरुषांच्या कार्याचा, विचारांचा परामर्श देणारा तसेच इतरही समकालीनांच्या कार्याशी निगडीत अशा माहितीचा संदर्भ. संदर्भाची वैशिष्ट्ये: पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांमध्ये येऊन गेलेले प्रश्न लक्षात घेऊन केलेली दर्जेदार, उपयुक्त तरीही परीक्षाभिमुख रचना. बिनचूक अद्ययावत माहिती. सुटसुटीत मुद्देनिहाय रचना. चित्रे व छायाचित्रे यांचा यथायोग्य वापर. महाराष्ट्राच्या सामाजिक इतिहासाचे वर्णन केलेला परिपूर्ण संदर्भ. दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि गौरवशाली महाराष्ट्रातील समाजसुधारकांचा अभ्यासात्मक ठेवा आजच मागवा.